आपल्यामध्ये सगळ्यात छान कोण दिसत असेल तर ते मावशींनी. मला सगळीकडे विक्टीम करतात.
पोरगं असतं बघ, होळी काढायचं ना पळून जायचं, त्यांचे गुरु आहे.
म्हणजे चढू नका यार.
तुझ्या काय होतं?
मामा आता जेवायला आलो, चला. ये ये खाली ये खाली ये.
मीना काकी लावायची.
जरा नाही क्लोजअप देऊया. Very nice. Wow.
पूजा ज्वेलर्स कडून कडून एक गिफ्ट आलंय. नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच की होळीचं सगळं होतं, होळीवर आम्ही फेरे वगैरे घेतले आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो धुलिवंदनावर आहे. तर आम्ही खूप मस्त होळी खेळलोय, रंग खेळलोय, ते सगळं तुम्हाला बघायला मिळेल. तर खूप छान आहे व्हिडिओ, नक्की बघा अँड let's get started. तर सकाळपासूनच पोरांचा नाचून पोस्त मागायचा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि एक ग्रुप गेला की आता थोड्या वेळाने दुसरा ग्रुप येईल. तर आपण मोनापासून सुरुवात करायला घेणार आहोत आता.
काय?
काय नाही, हॅपी Holi.
ओके ओके. बाबूची Holi झाली असती.
मला सगळीकडे विक्टीम करतात.
हे लागलंय.
मोबाईल नाही घेतला?
चिखल चिखल आलं, चिखल.
मोना ये ये. असं पळायचं नाही, पकडलं तर फार बेकार भिजेल.
वा वा. ए, पाणी पाणी पाहिजे.
पाणी पाणी.
होत नाही इथे थोडंसं आणि तिथे थोडंसं. ते होत.
मी अर्धी खायला देतो.
त्याला नाही ते छोट्या दोन जणांना एकाला गरम येतं.
टाकीत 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 आहे.
Wow Mona, hello guys,
अरे तिकडे भाऊजी, भाऊजींना घे, भाऊजींना.
hello guys.
अरे
थांब ना, आता काय
नाही नाही
काय नाही काय गोर गोर होत ना.
इकडे इकडे इकडे. अरे वा, Holi आहे.
बस बस बस.
Holi ग Holi, फुलांची Holi.
काय बाबा.
अरे गरम पाणी कोण टाकतं?
हे गरम पाणी आणलं त्याने.
वास मस्त होतो कलरचा ना.
हा, वास चांगला येतो.
नाही नाही, मला लागून झालं यार, नको.
अरे हे
पण चढू नको यार.
बंद, तू चोळतो जाम.
पेला तर घासत किती
घासत रे घासत.
घासत घासत हो ना.
घासत माझ्या तोंडात म्हणून.
इथं गरम पाणी.
तो सकाळी आणलेला तर भारी होता ना तो कलर, एक नंबर ना.
हो एकदम मस्त होता.
Holi खेळायला आमची सुरुवात झालेलीच आहे. आम्ही पूर्ण भिजलोय आता. तर आपल्याला पूजा ज्वेलर्स कडून कडून एक गिफ्ट आलंय, त्याच्यामध्ये Colors आहेत, तर आपण ते आता बघणार आहोत. त्यांनी आपल्याला Colors गिफ्ट केलेत होळीसाठी. इको फ्रेंडली Colors आहेत हे. ह्याच्याने पण Holi खेळू थोडीशी.
एक पोरग असतं बघ, हा खोडी काढायचं ना पळ खोडी काढायचं ना पळून जायचं, त्याच्यातली पूर्व आहे.
जेवलं का? मला वाटलं ते पावडर लावून आणि इकडे लावलेलं असतं ते.
बाई लाल लाल कलर घेतले त्यात, लाल लाल कलर कसे घेतले थोडे कमी लावा जरा.
थांब ना, आधीच शिस्तीत Holi व्हिडिओ काढूया. पहिला नवरा बायको नवीन.
थांब थांब, ये इकडे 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 इकडे.
ए बंधू, केस
केसांचं या.
केसांचं काय वास मस्त येतो.
हम्म.
आला. ए, केसात नको ना बंधू,
जाऊ जाऊ.
केसात नको, केसात नको. केसांना का लागत पावडर मला कळत नाही. तर पावडर मीना काकीचा वास येतो यार.
मीना काकीत कलर मिक्स केलाय.
अर्धा खाल्ला तरी तोंडात. यार, गरम पाणी घेतलंय, जाम गरम.
तिकडे ते तुझ्या नवरीला भिजव ना.
गरम पाणी आहे ना, हे बघ थंड पाणी.
या जीजू.
निघणार नाही.
तुम्ही दुवा आम्ही आहे.
नाही होत.
ही काय?
ओय, तू कुठे चालली?
ओय ये लवकर.
लागला नाही यार.
मी
<laughs> शेण घातला तोंडात.
This is a पानसट look. धुवायचं लगेच नाही धुवायचं, लगेच नाही धुवायचं, लगेच नाही धुवायचं, लगेच.
का शुरू
मला माझ्या स्वतःच्या हळदीची फिलिंग येते.
किसी का प्यार लेके
तुम जरा नाही क्लोजअप घेऊया. Wow, very nice.
हिचा close up एकदम
Wow, very dangerous.
Shampoo.
आणि नंतर मीना काकी लावायची.
मीना काकी, मीना काकी, मीना काकी लावतो थांब, मीना काकी. हा मस्त
मस्त ये.
आपल्यामध्ये सगळ्यात छान कोण दिसत असेल तर ते मावशींचे. परफेक्ट Holi.
अरे वा, त्याला कलर बघून मजा आहे.
ई लावायचे लावायचे कलर तुला लावायचे लावायचे.
ए यार बघा बघा.
केस जातात माझे बघ.
हा ना, किती वाजता आलाय ना.
तर प्रत्येकाच्या घरी जाऊन भिजवायची पद्धत असते इकडे.
दाखवा तर कसे दिसतात.
तर आता सगळे बाहेर निघतील, एक एक करून सगळ्यांना भिजवतील.
घरात ये, घरात नाही, हट.
ये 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 इकडे.
कलर नाही.
होत नाही.
ये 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 मितमा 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 वीरूला घे ना. आई आईला आईला चला.
घे ना व्हिडिओ.
ते गन
ये
ये एवढे.
हा तर जेवायला आलो खला. ये ये खाली ये, खाली ये, खाली घ्या, खाली घ्या. ओ ये लवकर. उघड. ए पाणी घ्या, पाणी घ्या इकडनं. पाईप लाव, पाईप लाव.
काय? हा.
I want to dance. Dance, I want to dance. Not satisfied.
तर दिवसभर मस्त Holi खेळलो आणि त्यानंतर मग संध्याकाळी पार्टी केली. So that's it for today. Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.